जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. शिक्षण पंढरी म्हणून जामनेर तालुक्याची अवघ्या महाराष्ट्राला ओळख आहे आणि याच शिक्षण पंढरीतील नामांकित अशा जामनेर तालुका एज्युकेशन संस्थेला राजकारणाचे ग्रहण सध्या लागलेले आहे. संचालक मंडळातील अंतर्गत गटबाजीमुळे या संस्थेतील शैक्षणिक वातावरण गढूळ झाले असून याचा परिणाम हा येथील शिक्षकांसह विद्यार्थ्यांच्या भविष्यातील शैक्षणिक वाटचालीवर होणार आहे. संस्थेने चालवलेल्या न्यू इंग्लिश स्कूलच्या चाचणी परीक्षेवेळी इयत्ता 9वीची प्रश्नपत्रिका फुटल्याचा गौप्यस्फोटक आता संचालकांच्याच कुरघोडीमुळे उजेडात आला आहे. तर या शाळेला दोन मुख्याध्यापक नियुक्तीचा वाद सुद्धा शैक्षणिक क्षेत्रात चर्चेचा विषय झाला आहे. एकंदरीत संस्थांचा संचालक मंडळात असलेल्या वादामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान तर होतच आहे, याबरोबरच कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर सुद्धा विपरीत परिणाम झालेला आहे. मुख्याध्यापक नियुक्तीच्या वादामुळे येथील चिमुकल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काच्या शालेय पोषण आहारापासून सुद्धा वंचित राहण्याची वेळ आली आहे. जामनेर तालुक्याची शिक्षण पंढरी म्हणून असलेली ओळख या नामांकित संस्थेच्या संचालकांच्या अंतर्गत कुरघोड्यांमुळे आता पुसली तरी जाऊ नये अशी चर्चा शैक्षणिक क्षेत्रात होताना दिसत आहे.
तसा मला जर आदेश आहे, मला आदेश आहे, शिक्षण विभागाचा आदेश आहे, काय मान्यता माझ्याजवळ आहे आणि मला संस्थेची जर ऑर्डर आहे बोर्ड ऑफ डायरेक्टरची आणि मी 2 दिवसात काम करतो, तर तिसऱ्या दिवशी हा प्रकार तुम्ही का केला? इथून उठा, पटकन उठा, नाही तर ही तुमची केस दाखल होते, FIR नोंद होतो आता.
दाखल करून घ्या.
हां, आणि तुम्ही मला तुमची ऑर्डर दाखवा. इथून उठा, नाही मी तुम्हाला उचलून ठेवतो बाजूला, नंतर दादागिरी होईल.
मला अध्यक्षांनी ऑर्डर दिलेली आहे.
आणि त्याच्या नाही नाही, मला लेटर दाखवा अध्यक्षांचा.
अध्यक्षांनी दाखवलं तुम्हाला काल, तुम्हाला पण दिलेलं आहे, तुम्हाला पण दिलेलं आहे, अध्यक्षांनी दिलेलं आहे, तुम्हालाही दाखवलं
दाखवा ना लेटर. नाही, कुठे दाखवलं? मी दाखवा तुमची माझी ऑर्डर, तुम्ही दाखवा. नाही नाही नाही, मला दिलंच नाही लेटर. मला दाखवा तुमचं लेटर. तुम्ही तर पेपरला लिहिलेलं आहे की मला अमान्य आहे.
अध्यक्षांनी तुम्हाला दिलं.
तुम्हाला बदली झाली नाही तर अमान्य आहे काय? अमान्य काय तुमचं?
मला बदलीची ऑर्डरच नाही आहे, अध्यक्षांची ऑर्डर आहे.
ऑर्डर नाही, तुम्ही घेत नाही ते घेत नाही तुम्ही. पण मला चार्ज दिलाय ना संस्थेने, बोर्ड ऑफ डायरेक्टरने, अध्यक्ष साहेबांनी, हे सगळ्यांनी चार्ज दिला. 2 दिवसांनी माझं काम चालू आहे साहेब. 2 दिवसांनी साहेब माझं काम चालू आहे. मी सगळ्या ठिकाणी सहाय करतो आहे. आज यांनी चाबी त्यांच्या घरी घेऊन गेले, स्वतःचं कुलूप लावून गेले.
हा हेडमास्टर आहे, मी चाबीच नेणारच आहे ना.
त्याच्यामुळे चापा हेडमास्तर हे नाही. 2 दिवसांनी मी हेडमास्तर आहे हे माझ्यासमोर बसताय, जाणून बुजून बसताय.
या शाळेचा मुख्याध्यापक मीच आहे इथं.
मला बोर्ड ऑफ डायरेक्टरचा ऑर्डर आहे, संस्थेच्या ठरावाची माझ्यावर प्रत आहे आणि मला शासनाची काय मान्यता आहे, तिन्ही शाखांमध्ये मी सह्या करू शकतो. यांना मी 2 वर्ष आधी सिनियर आहे. माझ्यावर अन्याय झालेला आहे. मी मागासवर्गीय आहे, मी मागासवर्गीय मुख्याध्यापक आहे.
ते सिनियर ज्युनियर ठरवणार आपण.
मी का चालत नाही यांना? जर त्या साहेबांनी, अध्यक्ष साहेबांनी जर हे सिद्ध केलं
नाही,
सर, मागासवर्गीयाचा विषय नाही आहे.
की तुम्हाला आम्ही हा न्याय देऊ शकत नाही.
तुम्ही सर,
हे तुम्ही दबाव टाकण्याचा
हा सर, मागासवर्गीय
मागासवर्गीयाचा विषय नाही आहे. तुम्ही फक्त
दबाव टाकण्याचा,
मुख्याध्यापक
मुख्याध्यापक नाही नाही नाही, तुम्ही
हे धमकी
आणि
मुख्याध्यापक आहे
देण्याचा प्रकार आहे.
नाही, माझ्यावर मागासवर्गीय मुख्याध्यापक
मागासवर्गीय
नाही नाही नाही,
आहे.
काय आहे
जर त्यांनी सिद्ध करून दाखवा मी
धमकी देण्याचा प्रकार आहे.
का मग पाटील
का चालत नाही इथं
अहो,
मागासवर्गीय नाही राहतात
साहेब?
तुम्ही संस्थेचे सिनियर मुख्याध्यापक आहे.
सुहास चौधरी, मी इथं का चालत नाही हेच का पाहिजे? दिली ना बोर्ड ऑफ डायरेक्टर ऑर्डर
ते
अरे तुम्ही
दिली ना.
संस्था ठरवली ना,
कायदेशीर
दिली ना, याने पण ऑर्डर दिली ना मला. ईओ कार्यालयाची, शिक्षण विभागाची कायमची मान्यता आहे.
तुम्ही शिक्षण विभागाची मान्यता आणा, मी इथून 1 मिनिटात खुर्ची सोडतो.
मी 2 वर्ष तिथं काढलं. हे माझ्याकडे मान्यता आहे, मला मान्यतेची गरज नाही. काय
तुम्ही
संस्थेचे नोकर आहे, जेडपीचे नोकर आहे,
मान्यता आहे माझ्याकडे?
शिक्षण विभागाची मान्यता आणा, 1
ते संस्थेचे नोकर आहे.
काय मी तुम्ही इथून उठा, नाही तर अन्यथा गंभीर परिणाम होतील.
मिनिटात मी खुर्ची सोडायला तयार आहे.
मग काय होते ते पहा.
गंभीर परिणाम ही दादागिरी आहे.
हा दादागिरी मी 2 दिवस काम करतोय साहेब, 2 दिवस झाले काम करतोय इथं मी.
गंभीर परिणाम मग काय तर तुम्ही बळजबरी खुर्चीचा ताबा घेतला, मग काय तर मी शालेय सोपस्कार पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, तिकडे जाऊन प्रार्थना अटेंड केली, पुस्तक वाटप करायला गेलो विद्यार्थ्यांना शासनाच्या नियमानुसार.
तुम्ही नाही, बळजबरी नाही. मी विचारा पोरांना, काहीच नाही. मी सगळे कामं केले नाही, मी सगळ्या प्रकारचे कामं करतोय. काहीच बोलू नका, चुपचाप हे नाही. हे गंभीर बाब आहे. मला संस्थेने दिलेली ऑर्डर आहे, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स माझ्याकडे लेटर आहे आणि कायमचं शिक्षण विभागाचं पत्र आहे. मी SC कॅटेगरीचा उमेदवार आहे. माझी संस्थेने मालदाभोळी शाळेहून इथं या ठिकाणी बदली केलेली आहे आणि मी 2 दिवसांहून काम करत आहे.
तिथे कॅटेगरीचा प्रश्नच नाही ना, कॅटेगरीचा प्रश्न नाही ना.
या कामाचा मला काय योग्य तो मोबदला आहे.
संस्थेने मला मान्यता दिलेली आहे,
आणि जर संस्थेने मला अजून मी दुसरी ऑर्डर दिली, अध्यक्ष साहेबांनी मला शिपाई केलं तरी मी अजून मी ते जाईल, पण मला त्यानंतर ऑर्डर लागेल. बोर्ड ऑफ डायरेक्टरचे द्या किंवा अध्यक्ष साहेबांचे द्या ऑर्डर की तुम्हाला या ठिकाणाहून परत त्या ठिकाणी पाठवण्यात आले, मी जाईल.
ते ठरवणारे अध्यक्ष आहे ना. मग
किंवा त्या सचिव सूर्य धारीवालने दिली ऑर्डर तरी मी जाईल. मला आता कागद पाहिजे, कागदाला कागद. मी जाऊ कुठं जाऊ साहेब? 2 दिवस काम करतो इथं, आता कसं जाणार, कुठं जाणार मी, कुणाला नाही मागणार? न्यायदेवता कुठं आहे काय जगामध्ये? हे तर दादागिरीचा प्रकार आहे.
तुम्ही दादागिरी करून खुर्चीवर बसले,
जर कायदेशीर बाजू हे आहे, बोर्ड ऑफ डायरेक्टरचं मॅनेजमेंटचं माझ्याकडे पत्र आहे, ऑर्डर आहे, त्यानंतर त्यांनी रितसर मला रुजू करून घेतलं आहे, त्यांच्या सह्या आहे, कार्यालयात दिलेल्या आहे आणि शासनाची पण काय मान्यता आहे. यांच्या आधी मी लागलेला मुख्याध्यापक आणि आधीचा मुख्याध्यापक तिथं त्यांनी माझ्यावर थोडंसं दया दाखवली, यांनी बी दाखवली ती अध्यक्ष साहेबांनी, तर मी आलोच असतं. पण यांनी जर मला न्याय दिला तर मी कोण्या पक्षाचा आणि कोण्या विभागाचा आणि कोण्या जातीचा मी तो भेदाभेद करत नाही. मी अजून बी तिथं जायला तयार आहे, मी शिपाई बनायला तयार आहे, कारकून बनायला तयार आहे, मला सगळे कामं येतात. यांनी खुशाल या ठिकाणाहून चुपचाप निघून जावा, अन्यथा याचे गंभीर परिणाम झाल्यास हे स्वतः मी नाही आहे, मला शासनाने दिलेला ऑर्डर आहे, मला शासकीय आदेश आहे.
निघून जाण्याचा अधिकार तुम्हाला, सांगण्याचा अधिकार नाही मला. तेजमल ऑफिस उघड रे.
शासकीय आदेशानुसार, शासनाच्या मान्यतेनुसार दिलेल्या बोर्ड ऑफ डायरेक्टरच्या बदली मान्यतेनुसार मी यांना सिनियर असल्यामुळे मी या शिक्षकांना, सगळ्या शिक्षकांना, सेवाज्येष्ठ मुख्याध्यापक आहे, यांनी न्याय दिला सगळ्यांना, सगळं बरोबर केलं मागील वर्षी, पण मला मात्र न्याय दिला नाही.
भाऊसाहेब आले का?
मला तिथं ठेवलं मालदाभोळीला, मी सिनियर हेडमास्टर असून यांना या ठिकाणी आणलंय. तर हा अन्याय आहे माझ्यावर.
ते मागच्या वर्षाचा काय प्रश्न आहे?
मी अन्यायाला दाद तुम्ही सगळ्या वार्ताहर लोकांना आणि माननीय जितेंद्र पाटील साहेब डायरेक्टर यांना पण मागतोय. मी वारंवार तक्रार करतोय, कुणी दाद दिली नाही. म्हणून जर असा होत असेल तर मी उपोषणाला बसेल, आत्महत्या करेल. त्यासाठी कलेक्टरला पत्र लिहिलं आहे, त्यासाठी DSPला पत्र लिहिलं आहे, त्यासाठी पोलीस स्टेशनला पत्र लिहिलं आहे.
जामनेर आपण आलेलो आहोत इंग्लिश स्कूल शाळा या ठिकाणी. तर या ठिकाणी आज शालेय पोषण आहार आज हा शिजवला गेलेला नाहीत. तर या ठिकाणी शिक्षण अधिकारी आपल्या ठिकाणी उपस्थित आहे व आपण हा आहार का शिजवला गेलेला नाहीत याबद्दलच्या प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार. आज 17 तारीख न्यू इंग्लिश स्कूल जामनेर या ठिकाणी सकाळच्या सत्रामध्ये शालेय पोषण आहारापासून विद्यार्थ्यांना वंचित ठेवलेल्याची बातमी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींच्याकडून कळाल्याबरोबर त्या संबंधित बीटचे विस्तार अधिकारी श्रीयुत RP Dusane साहेब यांना तात्काळ त्या शाळेमध्ये पाठवून दिलं. वस्तुस्थिती पाहून त्यांच्याकडून अहवाल मागितला. मी त्यावेळेला केंद्रप्रमुख आणि पंचायत समिती सभेमध्ये असल्या कारणामुळं सभा संपताच परत या शाळेमध्ये आता आलेला आहो. माझ्यासोबत शालेय पोषण आहारचे अधीक्षकही आहेत. आता चौकशी सुरू आहे, जेणेकरून कोणत्या कारणासाठी त्या विद्यार्थ्यांना वंचित ठेवण्यात आलं याचे एक मुख्याध्यापक, संबंधित कार्यभार ज्यांच्याकडं आहे, जबाबदारी यांच्याकडं सोपवलेली आहे, ती व्यक्ती, ते शिक्षक, शालेय पोषण आहार शिजवणारी व्यक्ती अशा सर्वांचे जाबजबाब नोंदवून त्याचा एकत्रित अहवाल तयार करून शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्याकडे पाठवण्यात येईल.
मी शालेय पोषण आहार अधीक्षक पंस जामनेर. मला सकाळी साधारण 10:30-11च्या सुमारास इथले सुपरवायझर श्री सोनवणे यांचा दूरध्वनी आला होता की सदर शाळेत शालेय पोषण आहारबद्दल तक्रारी आहेत म्हणून. मी नंतर त्यावेळेस भेट दिल्यानंतर या ठिकाणी भेट दिली आणि असं लक्षात आलं की त्यांनी सांगितलं की या ठिकाणी चाब्याअभावी शापोहा शिजला नाही, परंतु जो बाहेरचा स्टॉक होता, शिल्लकचा स्टॉक, तेवढा स्टॉक त्यांनी तिथं शिजवलेला आहे. परंतु किती विद्यार्थ्यांनी तो शापोहा खाल्ला आणि नेमकं किती बाकी राहिले अशी काही निश्चित आकडेवारी माझ्यापर्यंत आलेली नाही. कोणत्याही पालकांची वगैरे तक्रार आलेली नाही. केवळ वार्ताहर आणि पत्रकार यांनी माझ्या कार्यालयात येऊन सुद्धा मला विचारणा केली की तुम्ही यांच्यावर काय कारवाई करणार आहेत. तर त्यांना मी हेच सांगितलं की जोपर्यंत पूर्ण वस्तुस्थिती माझ्यासमोर येत नाही की किती विद्यार्थी शापापासून वंचित राहिलेले आहे किंवा किती पालकांनी, अजून एकाही पालकांनी माझ्याकडं तक्रार वगैरे केलेली नाही, तर त्यासंबंधी जे दोषी असतील किंवा शालेय पोषण आहारापासून खरंच विद्यार्थी जर वंचित राहिले असेल तर त्याची चौकशी करून कारवाई करण्यासंबंधीची माहिती वरिष्ठांना कळवण्यात येईल.
आज सकाळी मी 6:30 वाजता आलो, त्यावेळेला या मुख्याध्यापक कक्षाला पहिलं कुलूप काढलं गेलं जे काल संध्याकाळी लावलेलं होतं ते, आणि दुसरं कुलूप त्या ठिकाणी लागलेलं दिसून आलं. दोन विद्यार्थ्यांनी असं सांगितलं की काल DS Patil sir आणि दोन शिपाई यांनी हे संध्याकाळी कृत्य केलं आहे. त्यानुसार मी शिपायाला सांगितलं, शापवाची खोली उघड, तांदूळ आहे का बघ, एकच बकेट आहे म्हणे. ठीक आहे म्हटलं, तेवढा पुरेल का आपल्याला? नाही म्हणे सर. ठीक आहे, मग DS Patil सरांच्या घरी जा. म्हणे नाही, चावी BRCकडे आहे. चंदेले शिपायाच्या सांगण्यानुसार DS Patil sir यांना फोन न करता BR Chaudhari supervisor त्यांना फोन केला. म्हटलं सर चावी आहे? म्हणे नाही.
DS Patil सरांकडे आहे. त्याप्रमाणे DS Patil सरांना फोन केले, मुख्याध्यापकांना. त्यांनी सांगितलं, त्यांनी फोनच उचलले नाही. शिपाई चंदेले नावाचा त्यांच्या घरी गेला, तो शिपाई परत आला. काय तर म्हणे साहेबांना बरं नाही, ते आजारी आहेत आणि ते येणार आहेत. 2 वेळा शिपाई गेला, परत आलेला आहे. मग त्या संबंधित शिपायाने चाबी नाही असे सांगितल्यामुळे त्याला एक चावी कुठंतरी आढळली, ती त्या जुन्या रूममध्ये तांदूळ ठेवला जात होता. ती चाबी त्या संबंधित शिपायाने आणि शापवा बनवणाऱ्या शिजवणाऱ्या एका व्यक्तीने माझ्याजवळ ती तक्रार आणली होती की त्या खोलीत तांदूळच नाही आहे. त्यानुसार मग शिपायाला म्हटलं तू परत जा, चाबीच आण. ती चाबी प्राप्त झाली नाही. मुख्याध्यापक DS Patil 10 वाजता इथं आले, त्यावेळी कुलूप उघडलं, बरोबर कुलूप उघडतावर दोघे आम्ही मध्ये आलो. त्याआधी काळे साहेबांना हा सगळा प्रकार सांगितला. जेवढे तांदूळ त्या ठिकाणी होते उपलब्ध तेवढे आम्ही शिजवून खाऊ घातले. काही मुलांच्या तक्रारी जरी आल्या नाही तरी त्या तेवढ्या अपुऱ्या वाटल्या.
देण्याचं कार्य आम्ही शासनाच्या मार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध स्कीम विद्यार्थ्यांना पुरवित असतो. 15 तारखेपासून विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळे पुरेसा गरजेपुरता आम्ही शालेय पोषण आहार त्या विद्यार्थ्यांना देतो. 15 आणि 16 तारखेला कमी विद्यार्थी असल्यामुळे जेवढा लागेल तेवढाच आहार त्या ठिकाणी शिजवला गेला. आज माझी काल रात्री तब्येत ठीक नसल्यामुळे मला रात्रभर झोप आली नाही, त्यामुळे मी आज दवाखान्यात जाण्याचा विचार केला होता, परंतु
गरजेपुरता म्हणजे किती विद्यार्थ्यांचा तांदूळ आज काढला गेलेला होता आणि तो किती शिजवला गेला?
जवळपास 40 ते 50 किलो तांदूळ आम्हाला सकाळ सत्राला लागतो आणि दुपार सत्राला 20 ते 22 किलो तांदूळ लागतो. असा एकूण सुमारे 70 किलो विद्यार्थी संख्या जर स्ट्रेंथ जर पूर्ण असेल तर एवढाच तांदूळ आमच्या शाळेला लागतो, कारण खाणारे विद्यार्थी कमी आहे. अगदी श्रीमंत भागातले विद्यार्थी असल्यामुळे घरून डबे आणतात, बरेच विद्यार्थी डबे आणत असल्यामुळे शालेय पोषण आहार जेवढा लागेल, जेवढी संख्या असेल, जेवढा आवश्यक असेल तेवढाच आम्ही त्या ठिकाणी पुरवतो आणि तो वाया जाऊ नये, शासनाने दिलेला योग्य उपक्रम आहे तो चांगल्या प्रकारे राबवला जावा हा आमचा प्रामाणिक हेतू आहे. त्याच दृष्टीने आज देखील माझा हा प्रयत्न होता आणि गरजेपुरता असल्यामुळे त्यामुळे नवीन जास्तीचा तांदूळ निवडून ठेवणे किंवा उपलब्ध करून देणे त्या ठिकाणी काही आवश्यकता असेल असं मला वाटत नाही.
शिजवला गेला.
सकाळी तर एक 7-8 किलो होता साधारणतः आणि दुपारून तर व्यवस्थित होता. आणि माझं मागच्या वर्षापासून तर आतापर्यंतचं पेमेंट तर मला मिळालेलंच नाही आहे. माझे चेक आलेले आहे असं सर्वच म्हणतात, पण मला पेमेंट मिळालेलं नाही आहे. तर काय कारण आहे याच्यामागे मला काही कल्पना नाही.
खिचडी मिळालेली आहे का ते सांगा.
सर 40-45 किलो लागतो सर आम्हाला, पण 7-8 किलोच होता सर.
बरं, मग आज किती होता? आज किती होता मग?
सकाळी 7-8 किलो होता.
7-8 किलो होता.
लिहिलेलं आहे.
काय सांगितलं?
7-8 किलोमध्ये म्हणजे किती विद्यार्थी?
मुख्याध्यापक त्यांना भेटलो, त्यांनी प्रयत्न केले, पण वेळ पण भरपूर जात होता. 9 वाजायला येऊन गेले होते आणि 9:30ला जर मला द्यायची होती.
चाव्या न होत्या. एक मिनिट थांबा. खरोखर तुम्ही तांदूळ किती शिजवलेला आहे ते सांगा.
7-8 किलो.
7-8 किलो.
हो.
बरं, त्या 7-8 किलो मध्ये किती पोरांना तुम्ही खिचडी दिली मग?
जास्तीत जास्त 50-60 मुलांना मी देऊ शकतो. अजून काही
स्ट्रेन किती आहे नेहमीची?
इतर
किती विद्यार्थ्यांना दिली गेली होती खिचडी?
नाही, अजून तर सुरुवात आहे सर.
हा, काल किती पोरांना?
तरी म्हणजे अजून कमी जास्त होत राहत आहे.
काल साधारण किती दिली असेल? 500, 300, 200?
300 तरी समजा.
300.
हो.
मग आज फक्त 50 मुलांना.
हो, कारण
आमचं असं म्हणणं आहे की बुवा याचा निर्णय लागल्याशिवाय आम्ही सहाय्य घेऊ शकत नाही, कारण आम्हाला कोणाच्या सहाय्य घेता आम्ही दुधा मनस्थिती आहे. त्यामुळे यांनी आपसात ठरून मग युवशी बोलावं दोघा हेडमास्टरांनी आणि युवा साहेबांशी बोलावं आणि
पालक थांबायला तयार नाही सर साठी.
पालक
मी एक मिनिट साहेब, उपमुख्याध्यापक हे SCचं पद आहे. मला संस्थेने उपमुख्याध्यापक पद नेमलं, माझा प्रस्ताव पाठवला, परंतु यांनी काय केलेलं आहे, अध्यक्ष बादशांनी उपमुख्याध्यापक म्हणून बिगर मागासवर्गीयाला दिलं आणि ते मी तिथं कंप्लेंट केली युवाला, मी तुमच्यावर कारवाई करतो आरक्षण कायद्याच्या अंतर्गत. त्यांनी लगेच मान्यता रद्द केली, त्यांनी मान्यता रद्द केली आणि सांगितलं की प्रस्ताव तुम्ही पाठवा आता याचा. आता 2 वर्षापासून हे उपमुख्याध्यापक मागासवर्गीयाचं पद आहे, यांनी अजूनही प्रस्ताव पाठवला नाही. मागासवर्गीय उपमुख्याध्यापक SC, आता हा मागासवर्गीय मुख्याध्यापक आहे, हा इथं बसून आहे म्हणून त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहे. मग मी उपमुख्याध्यापक मागासवर्गीय मला देत नाही आणि हे आता दावा करतायत की आम्हाला हे द्यायला पाहिजे. आता मला सांगा, काही वर्षापूर्वी इथं बीजगणिताची प्रश्नपत्रिका फोडली नववीची, त्याच्यावर संस्थेने कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये मी होतो का कोण होतो यांनी चौकशी करावी. आता ते का सांगत नाही की आमच्यावर कारवाई झालेली आहे? पेपर फोडलेले आहे लोकांनी. आता या दहावीच्या परीक्षेच्या वेळेला उपसंचालक म्हणून नेमणूक झाली, ती वरून कॅन्सल झाली. का कॅन्सल झाली?
म्हणजे न्यू इंग्लिश स्कूल मध्ये पेपर फुटी हा प्रकार होऊन गेलेला आहे,
झालेला आहे अगोदर. आणि ते आमच्या
याच्या संदर्भामध्ये संस्था चालकांनी काही कारवाई केली?
त्यांना पनिशमेंट म्हणून बदली करून टाकली त्यांची, आणि ते आता म्हणतात की आमच्यावर संस्थेने अन्याय केलेला आहे.
कमी केलेलं आहे.
पण झालं काय त्या टायमाला
नववीची प्रश्नपत्रिका फोडल्याची कारवाई तुमच्यावर झाली
हा ना, मग SK Patil sir मुख्याध्यापक होते.
आपला इन्क्रीमेंट स्टॉप केलं गेलंय का संस्थेकडून?
कुठे प्रक्रिया काय ते आपल्याला माहित नाही.
त्या प्रकरणात
तुमची बदली झाली
हा, पण मला SK Patil बोलले मला की म्हणे सर तुम्ही, म्हटलं सर नववीचे लोक आहे, माझा काही संबंध नाही, दहावीचे प्रश्न कोण फोडी म्हणलं 30 मार्कांनी.
काय म्हणणं सर, नववीची प्रश्नपत्रिका फोडली, त्याच्यात तुमच्यावर कारवाई झाली आहे, तुमची बदली झाली आहे.
माझ्या नववीचा संबंध नाही माझ्या त्याच्यामध्ये काहीच नाही. विनाकारण गोवाला गेलो मी.
तुमची बदली कशी काय झाली?
बदली का?
पनिशमेंट म्हणून बदली झाली तुमची.
बदली तर त्यांचे नाही, कोणी एक नग आवडता आणायचा असला की दुसरा काढणार आला. ते लोकही म्हणत मला माझं बिहेवियर पाहून सांगितलं तुमची बदली झालीच कशी म्हणे इथे बदली.
आणि त्याचे कोण आहे साक्षीदार ते तुम्हाला सांगेन तो.
तुम्ही लेखी दिलंय सर?
कसलं काय मग या SK Patil sir त्या टायमाला म्हणे सर काही होत नाही, उलट बाकीचे दोन तर भेटले बी नाही, मी जाऊन भेटलो कमीत कमी भेटून आलो. नंतर हे म्हणत तुम्ही ते मला घडी घडी लेखी मागताय म्हणे. अरे म्हटलं मी जर केलंच नाही काय होतं लेखी, पण माझाही तो पहिला प्रसंग मी दबावात येऊन सण ते लेखी की अनावधानाने घडलं बा आणि याच्या पुढे करणार नाही असं लिहून दिलं. पण वस्तुस्थिती कोणी दहावीचे हा काहीच चुकी नसताना.
म्हणजे तुम्ही त्यावेळेला मान्य करून घेतलं होतं.
आणि मग मला आता सरांनी बिल्डिंग लेटर नेमलं होतं, तथाकथित जे लोक आहे की ज्यांना मिळालं नाही असे असंतुष्ट लोकांनी ते वरती केलं, वरतून आलं. मी एका मिनिटात सांगितलं की मी त्यात नाही आहे, पण मी लेखी दिलं म्हणजे मग मी अडकलो याच्यापुढे, म्हणून आता लेखी देताना मी याची कार्बन प्रत ठेवली. तेव्हाही अशा गोष्टी ठेवायला पाहिजे, म्हणजे त्या टायमाला मला बरोबर समजलं असतं. म्हणजे दहावी आणि तुम्हाला कोणी दहावी शिक्षक बोलवा ना तुम्ही तर तो सांगेन बोर्डाची अशी फोल्डी मग मला ये या चालू चालू प्रश्न या 30 मार्काच्या कशा करता आपण तर मुलांचे मार्क कापून ठेवतो, पण विनाकारण मला गोवलं गेलं त्या टायमाला. आणि हे दोन जण तिथे भेटले नाही, कारण त्यांना भेटलो गेले नाही कोणी भेटायला, आपला स्वभाव घाबरट गेलो मी भेटलो मग बरोबर नाही म्हणे सर असं तसं म्हटलं, मग मग काहीच केलं नाही म्हटलं.
तुमचा स्वभाव घाबरट नाही, एवढ्या लोकांना घाबरवता तुम्ही, कुठं घाबरट आहे स्वभाव तुमचा?
दहावीच्या संदर्भात माझं वळलेच नाही ते नाही, अजून बी सांगेन मी निर्विवाद.
किती मोठ्या आवाजात बोलले सगळ्या समोर, तू वारताय ना समोर, तू वारताय ना समोर, तुम्ही घाबरट आहे का?
आणि कोणी शिक्षकाने सांगावं दहावीचं कोणीच करणार नाही, नाही नाही चुकीचं बोललं गेलं ते बी. पण चला ना मी सांगतो ना, झाला हा प्रकार तुम्हाला सत्य सांगला, यात काहीच असत्य नाही. नववीचा तो होता माझ्याकडून नाही, तो नववीला दोन जण होते त्याच्यामुळे मी गोवला गेलो.
ही बातमी तयार नाही होणार आहे.
आता अन्याय झाला त्याचं काय?
अरे त्याला जबाबदार आपणच ना दादा. तुम्ही आता आवाज उठून राहिले.
काय काय आवाज उठवणारच आहे ना, माझ्यावर अन्याय झाला तर.
तुम्हाला मला एक माहिती आहे, सूर्यवंशी सर आपले माणसं अन्याय झाला
आपल्याच लोकांनी अन्याय केला त्याच्यावर.
आपले अरे तेवढं तुम्ही अरे हे संचालक होते,
आम्ही त्यावेळेला होते ना, आम्ही लहान होतो तेव्हा.
PM Patil त्यांचं लेखी तुम्हाला पाहिजे असेल तर कोणाकडे होतं?
आम्ही लहान होतो तेव्हा.
8 दिवसापासून राजीनामा अर्ज लिहून घेत मी साक्षमोक्ष करीन.
अरे ते अरे दादा सूर्यवंशी सर, राजा वानखेडे, युवराज सर सगळे आपले लोक होते का त्याच्यामध्ये?
पण तसं राजावी नाही, मी सूर्यवंशी नाही.
कोणी केलं त्यांच्यावर अन्याय मग?
त्यावेळेस तुम्ही आवाज उठवला नाही म्हणतो आम्ही मागे सरकलो.
अरे मग तुम्हीच लोकांनी केला ना, अध्यक्षांनीच केला ना.
हे बसले समोर ते सांगा तुम्ही.
त्यावेळेला अन्याय अध्यक्षांनीच केला, आता बी अध्यक्षच करताय.
नाही, अध्यक्ष काही सांगा.
कॅमेरामन विकास इंगळेसह मी Jaya Ingale, JBN Maharashtra news, Jamner.
Jamner नगर परिषदेच्या विद्यमाने जुना बोदवड रोडचे नूतनीकरण करून हा रस्ता टेलिफोन ऑफिसकडून वळवण्यात येणार आहे. या कामासाठी 1 कोटी 25 लाख रुपयांचा निधी प्राप्त झाला असून आज या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन नगराध्यक्षा साधना महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. या रस्त्याने शहरातील अवजड वाहनांची वाहतूक होणार असून यामुळे शहरातील रहदारी सुरळीत होण्यास मदत होणार आहे. याबरोबरच शिवाजीनगर आनंदनगरला लागून वाहणाऱ्या मुख्य गटारीला सुद्धा संरक्षक भिंत बांधण्यात येणार आहे. या कामाचे सुद्धा नगराध्यक्षा साधना महाजन यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले.
शहरामध्ये अनेक ठिकाणी अनेक विकास कामांच्या या ठिकाणी उद्घाटन झाले.
त्यातल्या त्यात सगळ्यात आणि महत्त्वाचा म्हणजे जामनेर शहरातील अतिशय संवेदनशील असा विषय की ज्यामुळे ॲक्सिडेंट, अपघात होऊ शकतात, तो संपूर्ण भविष्यातला विचार करून माननीय गिरीश भाऊ महाजन यांनी आपल्या म्हणजे अनेक वर्षापासून त्यांच्या डोक्यात असलेला विषय या ठिकाणी विचारात घेतला आणि या ठिकाणी जुना बोदवड नाका ते एकलव्य नगर या ठिकाणी या गलातीचा नाला म्हणून जुना ओळखला जातो, त्या ठिकाणी भव्य असा पूल बनवून जामनेर शहरातून मुख्य बाजारपेठेतून आणि गांधी चौकातून जी वाहतूक या ठिकाणी होणारी होती, ट्रका त्या ठिकाणी जात होत्या, भरलेल्या ट्रका जात होत्या, त्या गावातला जो प्रवासी मार्ग आहे तो वळवून या नवीन मार्गाने आज या गावाबाहेर ट्रका निघतील आणि जो काही त्या ठिकाणी गर्दीचा भाग होता तो सुखरूपपणे श्वास घेईल या रस्ता बनल्याने. साधारणतः 1 ते 1.5 कोटी म्हणजे 1 कोटी 24 लाख रुपयाचा रस्ता आहे. तसाच भाऊंनी या ठिकाणी या अल्पसंख्याक विषय डोक्यात घेऊन साधारणतः 1 कोटी रुपयाचा या ठिकाणी शादी हॉलसुद्धा 1 कोटी 10 लाख रुपयाचा त्या ठिकाणी शादी हॉल या ठिकाणी मंजूर केलेला आहे. पण आज या ठिकाणी म्हणजे संपूर्ण मुस्लिम बाहुल वस्तीचा जर विचार केला तर अद्ययावत अशी पूर्ण जिल्ह्यामध्ये शाळा नाही, अशी शाळा या ठिकाणी उभी राहिली. या ठिकाणी 1 कोटीचा म्हणजे एवढा मोठा सभागृह ज्याला यांच्या भाषेत शादी हॉल म्हणतात तो या ठिकाणी घेतलेला आहे. संपूर्ण वस्तींमध्ये संपूर्ण नवीन पाईपलाईन या ठिकाणी घेतलेली आहे आणि अंडरग्राऊंडचं म्हणजे 80 कोटीचा प्रोजेक्ट या ठिकाणी आहे. तर सर्वात अगोदर आपण अल्पसंख्याक भागातनं यांच्या भागातनंच त्या गटारींना सुरुवात करणार आहोत. तरी म्हणजे असे इतके कामं आहेत की जिकडे बघावं तिकडे काम या ठिकाणी भाऊंनी सुरू केलेलं आहे. त्यातला हा रस्ताही बऱ्याच दिवसापासून पेंडिंग होता, नवीन शाळेला उर्दू शाळेला जोडणारा तोही रस्ता या ठिकाणी भाऊंनी घेतला. मदनीनगर भागातले संपूर्ण रस्ते या ठिकाणी मंजूर झालेले, परंतु अंडरग्राऊंड गटारी झाल्यानंतर आपण ते रस्ते त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे आपण त्या रस्त्यांचं उद्घाटन या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात थांबवलेलं आहे. काही गटारी आहेत त्यासुद्धा तात्पुरत्या स्वरूपाच्या या ठिकाणी थांबवल्या आहेत, कारण पूर्ण शहरामध्ये कान्या आणि कोपऱ्यामध्ये या ठिकाणी अंडरग्राऊंड गटारी होणार असल्याकारणाने आपण ते गटारी झाल्यानंतर रस्ते या ठिकाणी येत्या 6 महिन्यात म्हणजे ज्यावेळी इलेक्शन पूर्वीच म्हणजे वहिनींच्या कारकिर्दीमध्येच या ठिकाणी संपूर्ण गावाचा विकास हा एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे अक्षरशः चित्र या ठिकाणी बदलून जाणार आहे. अद्ययावत असा आज 85 लाखाचा बगीच्याचं उद्घाटन केलं. जामनेर शहराला भेदून जाणारा असा एक नाला होता की ज्या नाल्यामुळे पूर्ण गावामध्ये डास मच्छरांची वस्ती निर्माण झालेली होती, साप यायचे. पण या ठिकाणी 1.5 कोटीचा आज या ठिकाणी आम्ही भूमिपूजन केलं आणि त्या ठिकाणी रिटेनिंग वॉलसुद्धा या ठिकाणी बांधतोय. साधारणतः 4.5 ते 5 कोटीचा आम्ही या ठिकाणी लोकांच्या खास सोयीसाठी ट्रेकिंग रोड बनवतो आहे.
सोनबर्डीवरती स्विमिंग टँक बनवतो आहे. स्विमिंग टँक तर एवढा आहे की अगदी इंटरनॅशनल लेवलचा स्विमिंग टँक आम्ही त्या ठिकाणी बनवतो आहे. म्हणजे असे अनेक गोष्टी पूर्ण शहरामध्ये, जामनेर शहराला जोडणारा, म्हणजे जामनेर शहर आणि जामनेरपुरा या दोघं शहरांना जोडणारा, म्हणजे आमचं दोन शहरामध्ये विभागला जातो, जामनेरपुरा आणि जामनेर शहर या दोघं गावांना, म्हणजे आमचं एकच गाव आहे परंतु या दोघं वस्तींना जोडणारा खूप मोठा पूल या ठिकाणी, अद्ययावत पूल आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि जी कांग नदी आमची जी माऊली आहे या शहरातून वाहते, तिचं स्वच्छतासुद्धा काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि अनेक असे कामं या ठिकाणी होत आहेत. या ठिकाणी आमचे नगरसेवक नाजू शेठ, त्यांचे म्हणजे सुरुवातीपासूनचे मित्र आहेत, नाजू शेठ आहेत, माननीय आमदार साहेबांचे पहिल्यापासूनचे सुरुवातींचे दोघंही जोडीदार या ठिकाणी असल्याकारणाने आणि त्यांच्या विचारातून प्रत्येक गोष्ट त्यांच्या विचारातून भाऊ सल्ला मुस्त करतात. मुस्ताक शेठ आणि नाजू शेठच आहेत दोघंही, नाजिम पार्टी आहे संपूर्ण, एक एक आहे, राजू आहे आमचे, इस्माईल दादा आहेत, संपूर्ण या ठिकाणी 101 कार्यकर्ते भाऊंचे आहेत, संगडी म्हणता येईल. आम्ही तर खूप लहान आहोत यांच्यामध्ये, आम्हाला हे सांभाळून घेतात, परंतु यांच्या विचारांनी आज जामनेर शहराचा विकास होतो आहे आणि तो असाच विकास होत राहील. भाऊही त्या ठिकाणी जलसंपदामधून आज महाराष्ट्र राज्याचे माननीय CM साहेबांच्या जवळचे म्हणून ओळखले जातात, त्यांचाच एक फायदा जामनेर शहराला ते करून देत आहेत. जामनेर शहरालाच नव्हे तर पूर्ण तालुक्याला त्याचा फायदा या ठिकाणी होत आहे. जवळजवळ 150 सिमेंट बांध आम्ही या ठिकाणी पूर्ण नाल्या आणि गाळरोधक म्हणून कांग नदीवरती आम्ही बांध बांधले, पण पहिल्याच पाण्यामध्ये पूर्ण जामनेर तालुका जलमय झालेला आहे. संपूर्ण नाला खोलीकरण असो, सिमेंट बांध असो आणि बांधलेले धरणं असो, हे फुलफिल झालेले आहेत. आणि म्हणून की काय, कालच आम्ही जामनेर नदीला, जामनेर कांग नदीला सर्व पहिल्या पाण्यामध्ये सगळे धरणं भरून पाणी आलं आणि त्याचं जलपूजनही आम्ही आटोपलेले. येत्या काही दिवसामध्ये आम्ही तो जामनेरपूर आणि जामनेर शहराला जोडणारा जो पूल आहे त्याचंही भाऊंच्या हातून फार मोठ्या याच्यामध्ये आम्ही लोकार्पण सोहळा या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.
माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या अथक परिश्रमामधून जामनेर आणि प्रयत्नांमधून जामनेरमध्ये जे खूप विकास कामं हाती घेतलेले आहेत नगरपालिकेतर्फे, त्याचाच एक भाग म्हणून माननीय नगराध्यक्ष सौ साधनाताई महाजन यांनी आज इथं आनंदनगर, शिवाजीनगर आणि शिव कॉलनी यांच्यामधून जाणारा जो एक मोठा नाला आहे त्याच्यावर संरक्षण भिंतीचं कामाचं भूमिपूजन त्यांनी आत्ता केलेलं आहे. या जवळपास 1 कोटी 30 लाख आपलं 40 लाखापर्यंतचा हा खर्च आपल्याला निधी मंजूर झालेला आहे. आणि यामधून आनंदनगर, शिवाजीनगर आणि शिवकॉलनीमधून जे नाल्याच्या काठी राहणाऱ्या लोकांना जो धोका निर्माण होतोय त्याच्यापासून फार मोठं संरक्षण होणार आहे. साधारणतः पावसाळ्यांमध्ये इथं खूप लोकांच्या घरांमध्ये पाणी घुसते किंवा साप विंचू यापासून त्यांना भीती वाटते, ती भीती आता कायमची नष्ट होणार आहे. आणि यासारख्या माध्यमातूनच भाऊंनी कामाची फार मोठी मोहीम हाती घेतलेली आहे. यामध्ये पूर्ण कॉलन्यां भागांमध्ये रस्ते, गटारी याचंही नूतनीकरण चालू आहे. लवकरात लवकर साधारण 3 महिन्याच्या आत हे काम पूर्ण होईल अशी सर्वांना आशा आहे आणि माननीय नगराध्यक्ष साधनाताई महाजन यांनी 3 महिन्यातच हे काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
आज जामनेर शहरात 3 ठिकाणी कामाचे उद्घाटन प्रसंगी एक जामनेरपुरा, 2 बोदवड रोड व तिसरं काम म्हणजे आनंदनगर. आनंदनगरमधील वार्ड क्रमांक 4 हे आनंदनगरमधील विभा टायपिंग यांच्या घरापासून तर शिवकॉलनी एकलव्य स्कूल इथपर्यंत नाल्याचं काम 1 करोड 40 लाख रुपये याच्यात 2 टप्प्यामध्ये काम होत आहे. त्याचे आज शुभारंभ झाले. या कामासाठी सुमारे 1.5 ते 1.5 करोड रुपये, 1 करोड 40 लाख रुपये हे मंत्रालयातून मंत्री साहेबांनी दिले, परंतु जामनेरच्या नगराध्यक्ष यांनी हे प्रस्ताव दाखल केले. यासाठी समस्त 19 नगरसेवक व नगराध्यक्ष यांना मी धन्यवाद देतो, उपनगराध्यक्ष यांनाही धन्यवाद देतो. या सर्वांना मेहनतीने, या सर्वांच्या संमतीने हा जो नालाचं काम हे आता सुरुवात होत आहे. यासाठी मी पुनश्च या सर्व नगरसेवकांना धन्यवाद देतो व जे आनंदनगर, शिवाजीनगर, शिवकॉलनी, सुपारीबाग, शिवाजीनगर याच्यातील जे होणारे काम आहे हेही लवकरात लवकर सुरू होईल हीच अपेक्षा मी बाळगतो. ओम शांती.
कॅमेरामन नसीम खान सह मी Minal Chaudhari, JBN Maharashtra news, Jamner.